या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सध्याच्या परिस्थितीत बदलत्या हवामानावर आधारित ऊस शेती केली पाहिजे. कमी खर्चात जास्त ऊसाचं उत्पादन येण्यासाठी काही प्रयोग करावे लागतील. यासाठी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसमोर येणाऱ्या अडचणी आणि त्यांच्या प्रश्नावर काम करण्यासाठी श्री दत्त कारखाना आणि शास्त्रज्ञांच्या वतीनं कृती आराखडा करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत आणि मार्गदर्शन करण्यास तयार आहोत. श्री दत्त कारखान्याच्या वतीनं करण्यात येणाऱ्या प्रयोगांनी ऊस शेतीमध्ये क्रांती निर्माण होईल, असं प्रतिपादन मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर नीळकंठ मोरे यांनी केले. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं बदलत्या हवामानावर आधारित ऊस शेतीबाबत शास्त्रज्ञ आणि शेती तज्ज्ञांचा मेळावा श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर आयोजित केला होता. यामध्ये डॉक्टर मोरे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. या मेळाव्यामध्ये सध्या बदलणाऱ्या हवामानाचा परिणाम आणि त्यावरील अधिक उत्पादनासाठी उपाय, बियाणांसाठी मार्गदर्शन, प्रचलित खत मात्रेमध्ये बदल आवश्यक आहेत का, पानावरील फवारणीमध्ये आवश्यक विशेष घटकांसंबंधी मार्गदर्शन, जानेवारी ते मे दरम्यान दरवर्षी नदीच्या पाण्याची प्रत खालावते त्यासाठी उपाय, ठिबक सिंचनमधून आर्थिक खर्च कमी करून ठिबकद्वारे खत मात्रांचे मार्गदर्शन, ऊस पिकामध्ये AI आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराबाबत येत असलेल्या अडचणी अशा विविध बाबींवर सखोल चर्चा झाली. यावेळी निवृत्त कार्यकारी संचालक डॉक्टर मच्छिंद्र बोखारे, ऊस संशोधन केंद्र कोइंबतूरचे डॉक्टर के कनन, डॉक्टर महादेव स्वामी, कृषी विद्यापीठ पुण्याचे निवृत्त associate dean doctor Dasharath Thawal, विस्माचे executive secretary doctor Ajit Chougale, कोल्हापूरचे डॉक्टर विजय नाळे यांच्यासह आदींनी मते मांडली.